हॅलो, मी धनाजी सारंग, हयातनगर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी पहिले माळव्याची भाजीपाल्याची शेती करायचा. शेती करीत करीत मी ते माळव्याच्या भाजीपाल्या शेतीला काही हमी कोणतीच नसल्यामुळं त्याच्यात नुकसान फायदा नुकसान फायदा आपलं तेवढंच राहायचं. मग तेवढंच राहायचं. ते करीत करीत मी एक लक्षात आलं की बाबा आपला रेशीम उद्योग आमच्या शेजाऱ्याकडे होता. मी सहज नांगोर आणायला गेलो तिकडं. त्याचा शेड पाहूनच मला बाकीचं पिकाचं तर माहीत नव्हतं त्याचं काय आहे ते. मात्र त्याचा शेड पाहिला की माझ्या लक्षात बसलं की इकडे एवढा याला शेड बांधला आणि हे बी आपल्यासारखा शेतकरी एवढा याला शेड 50 पत्र हे असं जो एवढं बांधलं म्हणजे आपल्यापाशी त्यावेळेस काहीच नव्हतं ना, 4 पत्राच्या गिळ्याच होत्या फक्त. त्याच्यामुळे ते करीत करीत लक्षात आलं, मग लावली. लावल्याच्या नंतर पहिल्यानं 2 एकर लावली. 2 एकर लावल्याच्या नंतर मग त्याचं उत्पन्न घेतलं. उत्पन्न घ्यायला तर त्याला शेड लागतंय, शेड लागतंय तर शेडची अडचण पैशाची, पहिल्या सुरूला पैशाची अडचण. आवताचे बैल ऐकले शेडसाठी. शेडसाठी बैल ऐकल्यावर ते शेड करून घेतला. शेड करून घेतल्यावर असं करीत करीत तिथून जे सुधारणा त्याच्यातून उत्पन्न घेतलं. उत्पन्न घेतले पहिल्या वर्षी 1 लाख रुपये उत्पन्न मिळालं 2 एकरामध्ये. मग तिथून एक चालना सुधरत सुधरत माणसाला त्याच्यात बरं वाटलं. त्याच्यात मी पहिल्या सुरुवात आमचे घरचे करू लागले तर घरच्याचा याच्यात विरोध होता. हे काय काटकं लावायले म्हणाले, वावरात इकडं तिकडं फिरायले आणि काटकं लावायले. मग काटकं लावितलं, मग सगळ्याच्या लक्षात आले की बाबा हे आपल्याला उद्योग 2 पैसे देणार आहे. मग ते आम्ही 5 एकरला 5 एकर रेशीम उद्योग पूर्ण शेती लावली. शेती लावल्याच्या नंतर त्याच्यानंतर आम्हाला त्याच्यातून उत्पन्न चांगलं मिळायला लागलं. मग उत्पन्न करीत करीत मी 2014 पासून करीत आहे. तर कधी याच्यामध्ये असं राहतंय की सारखा फायदाच नसतंय, एखाद्यावर नुकसान फायदा घाटा बी सहन करून घ्यावं लागते. असं इकडे आम्ही 8 व्याज घेतल्या म्हणजे 8 दीड असे 12 लाख रुपये एखाद्यावर रिव्हर्स हे कमी जास्ती कमी जास्ती आपल्याला सहन करावं लागते. दुसऱ्या पिकात आपल्याला चान्स नाही. कसा चान्स नाही की एक पीक गेलं तर आपल्याला डबल काहीच नाही. याच्यात आपल्या रेशीम उद्योगात असं आहे, जर समजा आपण रेशीम उद्योग केला तर याची मेन म्हणजे आता माझ्याकडे ऊस बी आहे, ऊस माझ्याकडे आहे तर ऊस जवळपास आज 40% ऊस खाला उभा ऊस, तर त्याच्यामध्ये किती एक 25 नाही तर 30 टन ऊस होईल. तर आपल्या रेशीम उद्योगामध्ये जर तुती लावली तर तुतीमध्ये डुकरं झोपतात आणि ऊसात जाऊन खातात. म्हणजे याला वानेर बी खात नाही, म्हणजे याला निसर्गाची आपत्ती नाहीच कोणती. जरी आपल्या गारा हे जरी पडले, पानं फाटले तरी आपली बॅच निघते. मग असं करीत करीत ते आपल्याला याच्यात दुसऱ्या पिकापेक्षा खूप फायदा आहे. मात्र याला हाडा मासाचा शेतकरीच पाहिजे याच्यात 24 तास लक्ष देणारा. उगाच जर समजा आपण करीत करीत येऊ इकडून जाऊन येऊ तिकडून जाऊन याच्यात तसं नाही जमत. याच्यात आपल्याला 24 तास ध्यान देऊन एक समजा आपल्याला याच्यात आळ्या आल्याच्या नंतर जर आपल्याला याच्यात मोल्ट आळ्या ही आपले एक टेक्निकल शेतकरी फिसकलं याच्यात काय नाही याच्यात काय नाही. 10 शेतकरी जर राहिले, 9चं जर फिसकलं, 10 एकाचं जर सक्सेस झालं, 9चं जर फिसकलं तर ते फेल आहे म्हणतात. मग ते एकाकडे पाहत नाही तिकडे सक्सेस कसं काय व्हायला. मग माझ्यासोबत बी होते शेतकरी, मात्र मी 2014 पासून टिकतच राहिले होते. म्हणजे याच्यात जर आपल्याला अडचणीला बी एखाद्यावर असं वाट काढून चलत राहावं लागणार, मात्र दुसऱ्या पिकापेक्षा याच्यात फायदा आहे. मग हे असं करीत करीत मग आपल्या रेशीम उद्योगामध्ये आता माझ्याकडे सिल्क बी आहे आणि मिल्क बी आहे.
<clears throat> 5 एकर म्हणजे आता आपल्याकडे 12 म्हशी आहेत. मी हिंगा सकाळी 40 लिटर दूध विकून आलेलो आहे 70 रुपयाच्या हिशोबाने. म्हणजे असं याच्यामध्ये जर आपल्याला याच्यातला अभ्यास सगळा व्हायला पाहिजे. आपल्या या टायमामध्ये थोडी बॅच कमी घ्यावं लागेल, जर वरच्या रॅकमध्ये थोड्या आळ्या कमी घ्यायच्या, 50 ते 100 अंडी कमी करून तेच म्हशीला पाला खाऊ घालायचा जनावराला पाला खाऊ घातला एक तर वाया जात नाही. याला दोन्हीची सपोर्ट, दोन्ही जोडे व्यवसाय, दोन्ही जोडे व्यवसाय असल्यामुळे माणूस काय याच्यात थोडं कमी रमी झालं तर याच्यात हे करता, याच्यात ॲडजस्टमेंट चालते. म्हणजे दोन्हीमध्ये बी मन रमल्यामुळे माणूस इकडे तिकडे फिरत नाही. याच्यामध्ये समस्या येतातच, 12 महिन्यामध्ये एक 2-4 बाऱ्या समस्या येतात. मग आता त्याला जर तोंड देऊन जर पुढे चाललं तर ठीक आहे, नाही तर तिथं गळालं तर मग तिथंच थांबलं. मग असं करीत करीत मी आमच्या रेशीम उद्योग आणि सिल्क आणि मिल्क या दोन्हीच्या जोड व्यवसायामुळं आता हे माझी एका महिन्याखालची पावती 1,56,000ची आहे आणि दूध बी दोन्ही टायमात 80 लिटर आहे. म्हणजे दोन्हीचं बी ध्यान भाऊ इकडं करतो, मी इकडं करतो, दोघांचं ध्यान इकडं काही तिकडं काही, सगळ्यांनी जर घरातल्या फॅमिलीने जर ध्यान दिलं याच्यात तर दोन्हीमध्ये बी सक्सेस राहू शकते. मात्र त्याला हायगायचीपणा नाही जमत. तर असा आमचा रेशीम उद्योगामुळे एक विकास झालेला आहे. बरं, इतका आम्ही या 12 म्हशी 15 लाखाच्या म्हशी झाल्या. मग आता याच्यात कसं आहे, मान सन्मान रेशीम उद्योगातच आहे. हे आज मी सकाळी मात्र त्याच्यात कोणीच मान म्हणत नाही, एवढं काय केलं. मग आता रेशीम उद्योग आपला एक असा आहे की मान सन्मान कलेक्टर पर्यंत याच्यापर्यंत आपलं किती बी 25 म्हशीचं जरी दूध काढलं तर याच्यामध्ये बी तिथं मान सन्मान नाही आपल्याला. रेशीम उद्योगामध्ये मान सन्मान आहे. त्याच्यामुळं रेशीम उद्योग ज्या शेतकऱ्याला कमी शेती जर आहे त्यांना करायला काहीच हरकत नाही. 2 एकर लावा, एकर लावा. एकरी समजा आपल्याला एक चांगल्या पद्धतीने पहिल्या वर्षी समजा 2 बॅचच निघतात. एकदा जर बॅच रुटीन खाली जर आली तर वर्षाला एका एकरमध्ये 4 बॅच निघतात. 4 बॅचमधून जर एखादी बॅच आपल्याला कमी जास्त जरी झाली, नाही बी झाली तरी त्या 3 बॅच आपल्याला भरून काढायचा चान्स आहे. तर बाकी पिकामध्ये आपल्याला कुठं चान्स नाही. आमदा गेलं म्हणजे पुढे बी त्याचं व्यवस्था काय खरं आहे. म्हणून आपल्याला रेशीम उद्योग करण्यासाठी खूप एक चांगला आहे. एक आमचा अनुभव की रेशीम उद्योग जर केला तर शेतकरी सरासरी घाट्यामध्ये येत नाही. मात्र याला सगळं सगळं आपल्याला याच्यातलं टेक्निकल माहीत व्हायला पाहिजे. याचा मोल्ट पास करणार, याचं किती टायमामध्ये याला पाला खाऊ घालायचा, हे जर माहीत जर झालं, एक 100% अनुभव येण्यासाठी आपल्याला 4-5 बॅच जातात. पहिल्यांदाच आपण टाकलं, फलाण्यानं ते 1.5 लाख सांगितले होते, मग आपल्याला तर 50 होईना. मग तसं नाही जमत. याच्यातला अभ्यास होणं हे बी याच्यातलं बारकावे खूपच बारकावे याच्यामध्ये बारकावे जाणून घेण्यासाठी याच्यात 1-2 वर्ष असं टिकूनच करावं लागणार. एकदा बारकावे जर माहीत झाले की मग आपोआप त्याची आपल्या रुटीनला करीत राहते माणूस. माझं भाषण संपितो. जय हिंद.